आज भाऊराव जाऊन पाच दिवस झाले होते. जे काही नातलग होते ते भेटून गेले. जाण्याच्या आधी त्यांनी दोन्ही मुलींच्या नावे प्रॉपर्टी केली होती. त्यांच्या बहिणीने शारदाने वडिलांनी तिच्या नावे केलेली प्रॉपर्टी आधीच विकल्याने तोही प्रश्न नव्हता. मुन्नी लहान असल्यामुळे केअरटेकर निशिका असणार होती. त्यांच्या पुढेच आकाश आणि निशिकाचं लग्न झालं होतं आणि मुन्नीकडे व्यवस्थित लक्ष देईन, मुलीसारखं सांभाळीन, बिझनेसकडे लक्ष देईन असं आकाशने आश्वासन दिल्याने त्यांनी समाधानाने प्राण सोडला होता. आकाशच्या आईने तिथे राहीन असं भाऊरावला कबूल केलं होतं. आकाशला हे सगळं मुळीच पटलं नव्हतं, पण आईच्या वेदना, दुःख, अपराधीपणा लहानपणापासून त्याने पाहिला होता. ती त्याचं दैवत होती. तिच्यासाठी तो काहीही करू शकणार होता. मीराशी लग्न करायला ती होकार देईल, ती आपल्या मुलाचं मन मोडणार नाही असं वाटल्याने तो इतके दिवस आईच्या संमतीसाठी थांबला होता. पण आईला न जाणू काय भीती होती की तिने नाहीच म्हटलं. सदैव मीराच्या घरून नकारे हेही आकाशने आईला सांगितलं होतं. मात्र घरून परवानगी नव्हती तरी मीरा तयार होती. त्याच्या आहे त्या पगारात संसार करायला ती तयार होती. ती स्वतः कमावत होती. इतके वर्ष आकाशच्या आईनेही नोकरी केली होती. आकाशच्या आग्रहामुळे त्यांनी आता नोकरी सोडली होती. लगेच भाऊरावांचा मृत्यू झाल्याने त्यांनी रजा वाढवून घेतली. बाकी दिवस दशक्रिया व्हायच्या होत्या, पण जॉईन होऊन परतता आलं असतं. जावई म्हणून अधिकार आहे असं सांगितल्याने सगळे विधी तोच करणार होता. आईला त्याने गावी जाऊन येतो असं सांगितलं. नोकरीचं काय ठरवतोयस मग? आईने विचारलं. म्हणजे त्यात काय ठरवायचं? बिझनेस सुद्धा कसा सांभाळशील? भाऊरावला तू शब्द दिलायस, त्यांची मुलगी सांभाळेल, गरजच भासेल तर घालेन लक्ष, काम पडेल तेवढंच. तो कोरड्या स्वरात बोलत होता. ती कशी सांभाळेल? का लहान आहे ती, बाकी समजतं ना? सगळं समजतं तसं हेही समजेल ना? बस मधली ती आणि खरं न सांगता लगेच लग्नाला होकार देणारी ती. त्याला तिचं ते रूप विसरणं शक्य नव्हतं. तिच्याशी बोलण्याचा तर प्रश्नच नव्हता. तिला स्वतःला त्याला आपल्याविषयी माहीत आहे हे माहीत नव्हतं. ती तिच्या दुःखात मुन्नीकडे लक्ष देण्यात, येणाऱ्या जाणाऱ्यांशी बोलण्यात व्यस्त होती. त्यामुळे तिने कधी त्याच्याकडे लक्षही दिलं नाही. बोलण्याचा प्रसंगही आला नव्हता. लग्न झाल्यावर दुसऱ्याच दिवशी भाऊरावकडे गेले होते. अंतिम क्रियेचे विधी केल्यामुळे तो समोर हॉलमध्ये झोपायचा. दिवसभर तो येणारे जाणारे, पुढचं ठरवणं, ऑफिसचे फोन, मीराची मनस्थिती हँडल करण्यात बिझी होता. हे लग्न आणि निशिका त्याच्या मनातही नव्हती. त्याचं तसं उत्तर ऐकून आई म्हणाली, अरे आत्ताच वडील गेले, तसंही वय काय एकदम इतकं सांभाळून घेण्या इतकं. काही वयाचा प्रश्न नसतो, तू कशाला काळजी करते, तिचं ती सांभाळेल. आकाश, असं का बोलतोयस तू? तुला चांगलंच माहिती आई, पण लग्न केलंयस ना तू, तुला जबाबदारी नाकारता नाही येणार. मान्य आहे मला आई, ऑफिसला जाऊन उद्या रात्री परत येईन, दोन दिवस तरी जावं लागेल, सलग इतकी रजा कशी घेऊ?
ठीक आहे, सांगशील तिला तसं. काय सांगायचं त्यात? त्याने कोरड्या स्वरात दुर्लक्ष करत म्हटलं आणि तो समोर हॉलमध्ये निघून गेला. मीरावर प्रेम आहे हे माहीत असूनही आईसाठी आपल्याला लग्न करावं लागलं याचा राग आहे त्याला. आईला कळलं होतं हे, पण भाऊरावाचा शेवट जवळ असताना, त्याने शेवटची इच्छा ही व्यक्त केलेली असताना, त्या घराचं ऋण फेडण्याचा क्षण असताना आपण दुसरं काय करणार होतो असं आईला वाटलं. आणि असंही कधीच ती दोघांच्या लग्नाला होकार देऊ शकली नव्हती. आकाश निघताना निशिका पुढेच होती, पण तो आईला सांगून निघाला. स्टॉप दूर आहे, आई म्हणाली. गाडीने सोडून येईल ना ड्रायव्हर, फोन करून बोलावून घ्या, त्यांचं घर जवळच आहे, तुम्हाला सोडून परत येईल. शेजारच्या शोभा काकू म्हणाल्या. निशिका काहीच बोलली नाही, तिने पाहिलंही नाही. वळणावर रिक्षा मिळेल असं म्हणून तो तडक निघून गेला. दुपारी मीराचा फोन आला होता त्याला. तो ऑफिसच्या कामात बिझी होता. तिचं ऑफिस बाजूच्या बिल्डिंग मध्येच होतं. त्याने सांगितलं की इथे आलोय, उद्या पुन्हा जाईन, बहुतेक येणं जाणं होईल, दिवस आटोपल्यावर पाहू काय ठरतं ते. मला बोलायचंय तुझ्याशी, ऑफिस नंतर भेटू. क्षणभर तो काहीच बोलला नाही. अधिकारच नाही उरला का आता मला? तिचा कंठ रोजप्रमाणे दाटला. तीही कालपासून ऑफिसला यायला लागली होती. त्याने अचानक असं लग्न करणं तिच्यासाठी धक्कादायक होतं. तिचे फोन आले की तोही समजावत बोलत होता. एकदम तोडून टाकणं त्यालाही जमत नव्हतं. तिचा तरी काय दोष होता? ऑफिस नंतर दोघेही भेटले. नेहमी तलावापाशी बाकावर थांबायचे तसे थांबले. नाईलाजाने का होईना आता नातं स्वीकारलं तर जबाबदारी कशी नाकारता येईल असं तो म्हणाला. ती त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून अश्रू गाळत होती. मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. ती भेटल्यापासून या पलीकडे ती काहीच बोलत नव्हती. त्या जाणाऱ्या व्यक्तीला आई मला न विचारताच शब्द देऊन बसली ग. काय करणार होतो मी? जिवंत माणसांचं काय, त्यांच्या भावनांचं काय? माझी काय चूक होती यात? मी तर घरी इतका विरोध असूनही तुझी साथ सोडली नाही. तुझ्याशी लग्न करायला तयार होते, त्यांनाही माहिती होत ना हे. मला कळतंय मीरा, तुझ्यावर मी अन्याय केलाय, मी मान्यच करतोय. आईशी वादही घातला, पण जे झालं ते बदलवू नाही शकलो मी. मी तर सगळं गमावून बसले आता. तुला काय गमवावं लागलं? तुला पत्नी मिळाली, सासरी एस्टेट आहे, तुझी आई आता समाधानी आहे, सगळंच तर ठीक आहे. असं बोलून दुखावू नकोस ग पुन्हा. माझं मन नाही मानत तिला पत्नी वगैरे, आणि मला एस्टेटचा मोह नाहीये. आई समाधानी आहे हे मात्र खरं. मला त्याग करावा लागला, पण तिला तर समाधान मिळालं. अरे पण माझं काय? जर तुलाही ती नकोय तर आपण का दोघांनी असं दुःख सहन करायचं? मी नाही तुझ्याशिवाय कोणाचा विचार करू शकत. काल सुद्धा घरी वाद झाले, पण मी तरीही दुसऱ्या स्थळाला होकार दिला नाही.
तिचे डोळे सारखे वाहत होते. का तुझं आयुष्य असं घालवतेस? आता वाट पाहण्यात काय अर्थ आहे? तू तुझा विचार कर मीरा. तू काढून टाकलंस का मनातून मला? सोपं आहे का ग ते? मग मला नको म्हणूस यापुढे की वाट पाहू नकोस, माझा विचार करू नकोस. मी तुला माझं मानते. मला झिडकारायचंय का ते तू ठरव. ती त्याला बिलगत म्हणाली. नकळून तो तसाच पाहत राहिला. दोघांनी हॉटेलमध्ये एकत्र जेवण केलं. तिच्या घराजवळ तिला सोडून आकाश घरी परतला. रात्री आईने फोनवर बोलताना विचारलंही, मीरा भेटली होती का? हो, ऑफिस नंतर संध्याकाळी भेटली होती. जेवणानंतर तिला घरी सोडून इकडे आलोय. तिला सांगितलंस ना, समजावलं ना की स्वतःच्या आयुष्याचा विचार कर. आई, इतकं सोपं आहे का ते? तू तिच्या मनाचा विचार कर ना जरा. तिची काय चूक आहे? मी तिला धोका दिलाय. मी असं वागून तिचा विश्वासघात नाही केलाय का? हो, विश्वासघात केलाच आहेस तिच्या प्रेमाचा. पण तू नेहमीच तिला म्हटलंस ना की मी माझ्या आईच्या हो म्हणण्याची वाट पाहीन, तिला दुखावून मी तुझ्याशी लग्न करणार नाही असं म्हटलंयस ना तू तिला. मला खात्री होती, मला खात्री होती आई की तू माझ्या आनंदाचा विचार करशील. तुझी आई स्वार्थी आहे रे. तिने घराण्याच्या ऋणातून उतराई होण्याचा विचार केला तुझ्या आनंदाच्या मोबदल्यात. आई, त्या प्रतिष्ठित घरात मी वाढले नसते ना तर नोकरी करून समाजात मी मानाने तुला वाढवू शकले नसते. उघड्यावर पडलेल्या या मुलीचं काय झालं असतं ते मी स्पष्ट न बोललेलं बरं. क्षणभर तो काहीच बोलला नाही. नंतर त्याने शांतपणे म्हटलं, मी समजून घेऊ शकतो, पण हेही खरंय की मीराच्याही भावना खऱ्या आहेत ग आई. आणि निशिकाचं काय? तुला काय माहिती तिच्या भावना? म्हणजे थकलोय मी आई. सकाळी ऑफिसला जायच्या आधी फोन करेन. जास्त न बोलता त्याने फोन ठेवला. निघताना स्टॉपवर मीरा भेटायला आली होती. बराच वेळ हातात हात धरून दोघं बोलत बसले होते. गाडीची वेळ झाली तसं जड अंतःकरणाने तिने निरोप घेतला. हे सगळं आटोपल्यावर स्पष्ट होईल काय ते. निशिकाची इच्छा नसणारच. ती म्हणाली तर लगेच मोकळं होऊन नात्यातून आईला समजवता येईल. त्याने बोलताना मीराला म्हटलं आणि हे ऐकून मीराला बरं वाटलं. दुसऱ्या दिवशी सकाळी भाऊरावांचं काम पाहणारे भोरे आले. पुढची ऑर्डर द्यायची का डीलरला तेच विचारायला आलो होतो. तुमच्या मॅडमना विचारा ना, आकाशने म्हटलं. तुम्ही सांगितलं तरी चालेल. भाऊरावजींच्या पुढ्यात तुमचं लग्न झालं तेव्हा होतोच ना मी. त्यांनी सांगितलं मला की सगळे व्यवहार तुम्हीच बघणार आहात. तरीही मी नोकरीमुळे नसणार इथे. तुमच्या मॅडम बघतील सगळे व्यवहार. आकाश तरीही स्पष्टपणे बोलला. ते बसून राहिले की काय म्हणावं आता असा विचार करत, पण तरीही त्याने तिला आवाज देऊन बोलावलं नाही. तो एकदाही तिच्याशी बोलला नव्हता, पाहिलंही नव्हतं. जरा वेळाने मुन्नी बाहेर आली तेव्हा त्यांनी सांगितलं. मग तिने आत जाऊन निशिकाला निरोप दिला. ती बाहेर आली तेव्हा आकाश उठून बाहेर पोर्च मध्ये जाऊन बसला. मला काय कळतं त्यातलं? त्यांचं ऐकल्यावर ती म्हणाली, साहेबांना विचारलं, ते म्हणाले की तुम्हीच बघणार आहात व्यवहार. थांबलोही असतो, पण आपण इतर दुकानदारांना माल डिस्ट्रीब्युट करतो ना, नाही लवकर पोहोचला तर ते दुसरीकडून घेतील, अशाने कस्टमर तुटतील.
ठीक आहे, बोलावून घ्या. जितकी ऑर्डर नेहमी देता तेवढी देऊन टाका. चेक द्यावा लागेल. ठीक आहे. काम आटोपल्यावर ते गेले. बाहेर तेराव्याच्या कार्यक्रमासाठी मंडप कॅटरिंगची माणसं भेटायला आले तेव्हा ती बाहेर आली. दोन दिवसांचं हवंय कॅटरर्स आणि बोलतोय मी. तिच्याकडे न पाहताच ती बोलू लागताच तो मध्येच गंभीर पण रुक्ष स्वरात बोलला. निशिकाला राग आला. एकदम अपमान झाल्यासारखं वाटलं. माझं घर आहे, माझ्या हातात व्यवहार आहे, माझ्या वडिलांच्या दिवसांविषयी बोलताना थांबवतोय हा लगेच? मी याची अशी वागणूक अजिबात खपवून घेणार नाही. माझी मर्जी चालेल माझ्या घरात. ती रागाने धुमसत आत गेली. वडिलांना कधीच मान्य होणार नाही आपला प्रेमविवाह हे तिला माहित होतं, तरीही जीव जडवून बसली होती तिच्या मित्रावर. त्याने कित्येकदा म्हटल्यावर तिने होकार दिलेला. खूपदा वाद व्हायचे. त्या दिवशी ती एक्झामला गेलेली. दोघेही सोबत परतले. वडिलांची प्रकृती जास्तच बिघडली हे जाणून ती आधीच टेन्शन मध्ये होती. लग्न या विषयावरून वाद झाला आणि ती रागात त्या सीटवरून उठली. तिचे वडील गेल्यावर तो आलेला असं त्याने फोनवर सांगितलं. तेवढ्या गर्दीत ना तो तिला दिसला नाही तिची मनस्थिती होती. एकदा दोनदा त्याचे फोनही आले. एवढा राग का, असं कसं लग्न करून मोकळी झालीस वगैरे म्हणाला. तिने परिस्थिती काय होती ते सांगितलं. आकाशची आई, मुन्नी, शोभा काकू येणारे जाणारे सतत असल्यामुळे ती फारशी बोलू शकली नव्हती. निघण्याच्या वेळेपर्यंत त्यांनी बरीच कामं आटोपली. सगळं बोलून ठरवून झालं. आईला कोणाला बोलवायचं ती यादी वगैरेच सांगितलं. तो निघाला तेव्हा मुन्नीही शाळेसाठी तयार होऊन बाहेर आली, पण ती रडत होती. निशिका तिला समजावत होती. मी तर म्हटलं बोलते तुझ्या टीचरशी, तर तूच म्हणालीस युनिट टेस्ट मी जाते. हो, पण मला खूप वाईट वाटतंय म्हणून रडू येतंय. मी येते सोडायला गाडीत. नाही नको, असू दे. अगं येईल ताई, आई सुद्धा मुन्नीला समजावत म्हणाली. तेवढं तुला बरं वाटेल. ताईला परत जाताना बघून मला अजून रडायला येईल. ती रडली की मला माहितीये काय. ती हमसत बोलली. निशिकाचेही डोळे भरून आले. तिला काही सुचलं नाही. मीही आलेलं चालेल का तुला? एकटी थोडीच आहेस तू, आम्ही आहोत ना. त्याने शांतपणे समजावलं. त्याने तिच्याशी बोलायची ती पहिलीच वेळ, पण जिजूच्या बोलण्याचा तिला आधार वाटला. निशिकाची त्याने सोबत यावं अशी मुळीच इच्छा नव्हती, पण मुन्नीने होकार दिल्याने तिला काही म्हणता आलं नाही. ती शाळेत गेल्यावर गाडीत न बसता, एकही शब्द न बोलता रिक्षा करून तो स्टॉपवर निघून गेला. दुसऱ्या दिवशी तो परतणार होता, पण मुन्नीला खूप ताप आलाय, निशिकाही सारखी रडतीये असा आईचा ऑफिसमध्ये फोन आल्याने मीराला स्टॉपवर घाईत भेटून तो संध्याकाळी पुन्हा परत जाण्यासाठी निघाला.